नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे सध्या सिंगम स्टाईलमध्ये काम करतायत. गावात चोरी आणि दंगामस्ती करणाऱ्या आरोपींना थेट पोलीस ठाण्याची हवा घालतायत. नुकताच त्यांनी अंबरनाथ आणि मुंब्रा येथील चोरांना घरात घुसून पकडून आणलं होतं. त्याला आता चोवीस तास उलटत नाही तोच नेरळ शहरात मोबाईल चोरी आणि दुकानातील पैसे चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांना ढवळे यांनी आपल्या पोलीस टीमच्या मदतीनं ताब्यात घेतलंय. नेरळ पोलीस ठाणे हद्दीत येत असलेल्या आर्डे गावात बांधकाम व्यावसायिकाचे अज्ञात चोरट्यांनी रिक्षा भरून लोखंडी किमती प्लेट चोरल्या होत्या. याबाबत बांधकाम व्यावसायिकानं नेरळ पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी लागलीच पोलीस पथक तयार करत सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या सहाय्यानं अंबरनाथ येथून तिघांना ताब्यात घेतलं आणि चोरी उघडकीस आणली. या घटनेला चोवीस तास उलटत नाही तोच नेरळ शहरात मोहसिन मार्केटमध्ये डॉक्टर माळी यांच्या क्लिनिकमध्ये घुसून चोरट्यानं येथील काम करणाऱ्या नर्सचा मोबाईल चोरला होता. वन प्लस या कंपनीचा महागडा फोन असल्यानं मोबाईल धारक महिलेनं पोलिसात तक्रार केली. अखेर मोबाईल चोरी करणाऱ्यास पोलिसांनी तांत्रिक आधारे बदलापूर येथील पंचवीस वर्षीय सदानंद राजेंद्र कोळी या आरोपीस घरातून पकडून आणलं आणि चोरी केलेला मोबाईल देखील त्याच्याकडून हस्तगत केला. एवढंच काय तर नेरळ बाजारपेठेत एका किराणा मालाच्या दुकानात पैसे चोरी करणाऱ्या अल्पवयीन मुलाला देखील पोलिसांनी पकडलं आहे. हा अल्पवयीन मुलगा खोपोली येथील राहणारा असून त्याच्याकडून चोरलेली रक्कम पोलिसांनी हस्तगत केली आहे. एकूणच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी मागील काही महिन्यात चोरी झालेल्या अनेक घटना उघडकीस आणून नेरळकरांना दिलासा दिलाय. तर अद्याप काही घटना उघडकीस आणण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत. याआधी ढवळे यांनी ऑनलाईन फ्रॉडमध्ये फसवणूक करणाऱ्या आरोपीस उत्तर प्रदेशमधून पकडून आणलं होतं. तर मुंब्रा येथे देखील आरोपीच्या घरात घुसून त्याच्या मुसक्या आवळल्या होत्या. परंतु त्याचवेळी आरोपीला वाचवण्यासाठी त्याचे नातलग आणि रहिवाशी आडवे आले. मात्र पोलीस ढवळे यांनी सिंघम पिक्चर स्टाईलमध्ये आरोपीला अटक करून जेलची हवा खायला घातली. वाढत्या शहरीकरणामुळे नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे यांनी गावाच्या मुख्य प्रवेशद्वारावर सीसीटीव्ही कॅमेरे बसवून शहरावर नजर ठेवली आहे आणि रात्रीच्या वेळेस नाकाबंदी करून संशयग्रस्त वाहनांची चौकशी सुरू केली आहे. सिंघम पिक्चरमधील हिरोसारख्या स्टाईलमध्ये ढवळे यांनी ॲक्शन मोड घेत आरोपी चोरट्यांच्या विरोधात धडक कारवाई करण्यास सुरुवात केल्यानं नेरळकर नागरिक ढवळे यांच्यावर खुश असल्याचं दिसतंय. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, नेरळ.